जसं पूर्वी पंचनीती होती.
हम्म.
पंचनीती म्हणजे काय? पाच लोकांच्या दहा डोळ्यांच्या नजरेतनं ती गोष्ट जाते आणि मग त्यातलं तुला तुम्हाला असं वाटतं हे असं केलं पाहिजे, त्याला वाटतं असं वाटतं, मग हे पाचही आहे, दृष्टिकोन तुम्हाला एकत्र मिळतात आणि तुमचा निर्णय हा अ, सर्वोत्तम ठरतो.
बर. अच्छा.
तसं मी एक, अ, एक लाख शेतकऱ्यांचा अनुभव एकत्र केला आणि त्यातलं सार काढलं किंवा जाधवाच्या शेतामध्ये अ, अशी अशी परिस्थिती, अशी जमीन आहे, एवढं पीक पाणी, इतकं प- पडीक आहे, धबकं धबकं आहे आणि त्याच्यातनं काय उ- उत्तम येण्याकरता काय केलं पाहिजे, तर ते जे मार्गदर्शन देतं प- त्याचं सगळं अ, पृथक्करण करून म्हणजे Artificial Intelligence.
हम्म. अच्छा. बर.
त्यामुळे तुम्हाला अ, अतिशय अचूक, योग्य वेळेवर हे तुम्हाला सूचना मिळतात आणि त्याचा परिणाम अ, शे- हे शेतकऱ्याचा निर्णय घेण्यामध्ये किंवा आम्ही त्याला सांगतो की बाबा अरे हे कर, हे करू नको, एवढंच कर, तमकं जास्त करू नको वगैरे, हे आम्हाला सांगणं सहज शक्य होतं.
बर.
आणि हा प्रयोग आपण अ, बारामतीबद्दल तर केलाच, तर लोकांनी ब- लाखो लोकांनी पाहिलेला आहे, पण आपण एक हजार शेतकऱ्यांवरती आपण हा प्रयोग यशस्वीपणे केल्यामुळे आमचा आत्मविश्वास वाढला आणि शेतकऱ्यांचा विश्वास खूप वाढलेला आहे.
हम्म.